नमस्कार मंडळी, आज आपण आलो मार्डी गावामध्ये. मार्डी गावामध्ये जे युवा शेतकरी आहेत, आमचे मित्र किरण पळ यांच्या शेतीमध्ये, हे सुशिक्षित असून सुद्धा डाळिंब शेतीकडं वळलेले आहेत आणि त्यांनी कमी कालावधीमध्ये म्हणजे पहिल्याच तोड्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळालेलं आहे. आणि त्यांनी हे उत्पन्न कशा पद्धतीनं घेतलं, तर ह्या डाळिंबाची त्यांची यशोगाथा नेमकी काय आहे याची चर्चा करण्यासाठी आपण मार्डीमध्ये आलेलो आहे. तर आता आपण सविस्तर बोलूया आमच्या किरण पळ यांच्याशी.
हे अ, तुम्ही जे आता डाळिंब घालवली, ही कुठल्या पद्धतीची डाळिंब आहे सध्या आपल्याकडे?
रेग्युलर भगवा.
बघा.
रेग्युलर भगवा.
त्याची लागण कधी केली होती काय?
आपण केली दोन हजार एकोणीस.
दोन हजार किती क्षेत्रात लागण केली आणि किती रोपं लावली होती?
आता हे टोटल दीड एकर क्षेत्र आहे, त्यात आपली पाचशे झाड आहेत. पाचशे मधले आता आपण दोनशे ऐंशी झाडाचं फळ घेतलं.
म्हणजे जोपासना कधी के- कशी केली तुम्ही?
जोपासायला आता पहिले दोन वर्ष तर काय रोप लावल्यापासून रेग्युलर औषध वगैरे असते ते, पण जास्त करून बाग आपण पानगळ केल्यानंतर तर जास्त औषध वगैरे.
आता आपल्याकडे सगळीकडे तेलाचा प्रादुर्भाव होता, मग त्यातनं तुम्ही अ, त्याच्यावरती कंट्रोलिंग यासाठी काय केलं किंवा?
स्प्रे फवारणी अं, आठवड्यात दोन वेळा असायची.
कुठले कुठले औषध होते?
त्या स्प्रेमध्ये आपली जैविक किंवा जैविक तर वापरलीच काही गोष्टी, पण जास्त करून बॅक्टेरियासाठीच वापरली आपण.
आता तुम्ही सुशिक्षित दिसताय, पण शेतीकडे वळण्याचं काय कारण?
नाही, एक इच्छा होती आपल्याला, म्हणजे एक, अं, ह्या रानात आम्ही पिकच घ्यायचो, पण एक इच्छा होती की डाळिंब करायची म्हणून. तर मला पण बरीच लोक म्हणली की होणार नाही, यात पण कष्ट आहे, पण आहेच कष्ट तर आहेच, पण अं, आणून दाखवलं, केलं.
आता पाण्याचं कसं काय केलं?
आता पाण्याला विहीर एक आहे इथं, दुसरी एक विहीर तिकडं आहे. आता ही माझी पाचशे झाडं आहेत, आता माझ्या अजून एक हजार झाडांची लागण चालू आहे. टोटल दीड हजार झाडं होत्यात. फक्त दुष्काळात अडचण येते म्हणून आम्ही शेततळ एक बनवलंय, ते पण दाखवतो थोड्याने. एक एक कोटी पंचावन्न लाख लिटर त्याची कपॅसिटी आहे.
विहिरीला पाणी वगैरे कमी काय?
पाणी कमी येतच उन्हाळ्यात, त्यासाठीच आपण शेततळ करून ठेवलंय.
हं.
आता डाळिंब घ्यायचं म्हटलं तर शेततळ हे पाहिजेच.
काय अंतर्गत पिकं वगैरे काय घेता का?
सुरुवातीला घेतलं होतं एक वर्ष कांदा, हे भांडवल बाहेर निघालं आणि मग परत बंद केलं, म्हणजे परत घेऊ पण नाही, नाहीतर परत अं, त्याच्यावरचे सगळे रोगाचे प्रादुर्भाव ह्याच्यावर येतात.
हं. सरासरी काय रेट मिळाला तुमच्या डाळिंबाला?
आता माझा टॉपचा जो मोठा माल होता तो मला तीनशे पाचने दिला आणि सरासरी दोनशे अठ्ठावन्न एकोणसाठ पडले.
हं. ओके.
म्हणजे बाजारपेठ कुठं?
असा टोटल किती माल मिळाला?
साडेचार टन गेला दोनशे ऐंशी झाड.
ओके, उत्पन्न एकूण काय?
उत्पन्न टोटल चार एक लाख धरून चालू.
आता डाळिंब वगैरे पुसायला चाललंय, काय कारण नेमकं काय?
माल चोख दिसायसाठी, दुर्वाई बसलेला
हम्म.
त्याच्यासाठी.
ह्याच्यात एक घेऊन सॉर्टिंग.
हे सगळा माल आणला किती झाडांचा आहे सगळं टोटल?
आता ह्यातल्या निम्म्या झाडांचं म्हणजे साधारण एकशे वीस झाडं आहेत.
आणि तीनशे पाच तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे कुठला माल आहे ते तीनशे पाच गेला?
ही सगळा मोठ्यातला सगळा म्हणजे जम्बो साईज असते, त्यात सगळे असं पाचशे ग्रॅम चार साडेचारशे ग्रॅमच्या पुढचे सगळे जम्बो मध्ये जाते.
साधारण वेट काय त्याचं? ओके,
साधारण ही साईज राहते त्याची.
आणि सरासरी मधला
सरासरीमध्ये मग ही आता हे काय करतात हे म्हणजे ह्याचा नंबर वेगळा आहे, तीन नंबर मध्ये जाणार, ह्याच्यापेक्षा थोडं मोठं ही दोन नंबर मध्ये येणार, असं ह्या तिघांचा ॲव्हरेज काढला जातो
म्हणजे प्रत्येकाचा रेट वेगळा मिळतो की एक सारखा?
वेगवेगळा. आता हा तीनशेने गेला तर हा अडीचशेने जाईल, हा दोनशेने जाईल.
हम्म, हम्म. एकूण अं, म्हणजे झाडं कुठून आणली हो?
झाडं ही सुरुवातीला मी गावातच घेतली होती, कोटलिंग नर्सरी म्हणून आहे शिवाजी पवारांची, त्यांनी घेतली होती.
म्हणजे त्याची लागण वगैरे कशी अंत अंतरानं केली, काय केलं?
लागण नऊ बाय चौदा, माझ्या आता ट्रॅक्टरने स्प्रे असतोय त्यामुळे नऊ बाय चौदाच ठेवलाय.
हे एकूण उत्पन्न आता आम्ही बघतोय, तुम्ही सांगितलं तीनशे पाच रुपयानं दर मिळाला आणि सरासरी दोनशे अठ्ठावन्नच्या दरम्यान मिळाला.
हो.
हे सगळं करत असताना एकूण खर्चाचं अं, ताळमेळ कसा बसवला तुम्ही?
तर साधारण काय होतं, सुरुवातीला आपण ज्यावेळेस बागेचं नियोजन करतो, धरायचे ज्यावेळेस आपण स्टार्ट करतो त्यावेळेस सुरुवातीला पहिल्यांदा कागद, ते कळक ही त्याचं म्हणजे ही इन्व्हेस्टमेंट होते. आता ही आपल्याला काय चार पाच वर्ष तर याला काय होत नाही. कागद पण तीन चार वेळा आपण बाग हे करू शकतो, धरू शकतो, तोपर्यंत कागद टिकतो, त्याची एक इन्व्हेस्टमेंट होऊन जाते. म्हणजे कागदाचा आणि कळकाचा बऱ्यापैकी खर्च राहतो आणि औषधं तर आहेच.
हम्म. अं, हे तोडणीला वगैरे मजुरांचं काय काय नियोजन?
तोडणीला खर्च नाही काय, म्हणजे मजूर असतात तोडायला नाही काय वेळ लागत, पण हे बाकीच्या गोष्टीच जास्त आहे. म्हणजे छाटणी असते, बेड बांगलणं ही ती, त्याचाच जास्त खर्च राहतो.
होय का? तरी सरासरी किती खर्च आला आणि आता उत्पन्नाच्या प्रमाणात अं, खर्च जास्त की उत्पन्न जास्त?
आता तसं बघायला गेलं तर डाळिंबीला म्हणजे आता दर चांगले आहेत म्हणून झालेत लोकांना पैसे, पण तसं बघायला गेलं तर डाळिंबात पैसे होतातच. म्हणजे साधारण आता मला पाचशे दोनशे ऐंशी झाडात दीड लाख रुपये खर्च आला.
आता तुम्ही सुशिक्षित असून ह्याकडे वळलाय, ह्या शेतीकडे वळलाय. आता तुम्ही सांगितलं की आवड होती त्याच्यामुळे एक तुमचा विषय झाला, परंतु तुमच्यासारखे कित्येक तरुण आहेत जे की बेरोजगार आहेत, शेती असून ते शेतीकडे आज वळलेले नाहीत, त्यांना काय सांगाल?
माझं तर एवढंच म्हणणं आहे, म्हणजे अं, शेतीकडे तर वळालं पाहिजे, पण हायटेक सगळ्या गोष्टी अवलंब केला पाहिजे. तरुण आता शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना काय जास्त सांगण्याची गरज लागणार नाही. टोटल एक कोटी पंचावन्न लाख.
म्हणजे स्वतः पडलंय की शासकीय अनुदान होतं?
नाही केलंय आपण, शासकीय अनुदान आपण घेतलंय.
किती साली काय?
दोन हजार एकवीस ला.
ह्या शेततळ्याचं पाणी अं, तुमच्या सगळ्या पिकाला पुरतंय?
हो, आरामात पुरतं.
म्हणजे अं, पाऊस वगैरे जरी नाही झाला तरी?
पाऊस नाही झाला तरी एक पीक उन्हाळ्यापर्यंत एक घेऊ शकतो आपण.
मनात जिद्द आणि कष्टाची तयारी असेल तर काहीही अशक्य नाही, याचा प्रत्यक्ष अनुभव मार्डी येथील किरण पोळ यांनी सांगितला. शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन त्यांनी यशस्वीरित्या फुलवलेली डाळिंब शेती शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरावी अशीच आहे. सध्याच्या काळात सुशिक्षित आणि बेरोजगार तरुणांनी सुद्धा नोकरीच्या मागे न धावता किरण पोळ यांच्याप्रमाणे शेतीकडे लक्ष दिलं तर स्वतःचं आणि देशाचंही उज्ज्वल भवितव्य घडू शकेल यात शंका नाही. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासाहेब गायकवाड, मार्डी.